अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जयंतीचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील जागृत नवसाला पावणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात श्री क्षेत्र पिठापूर येथून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी यांचे पादुका प्राणप्रतिष्ठान कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आले. दिवसभर होम हवन, मंत्रजाप करण्यात आला. सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जुळे सोलापूर परिसरातील असंख्य भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना निमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्याबाबत विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी शेकडो भक्तांना महाप्रसाद वाटप केला. तसेच मंदिर ट्रस्टच्या वतीने नगरसेविका राजश्री चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. मंदिर परिसरात पाण्यासाठी सबमर्सिबल बोर मारून पाण्याची समस्या दूर करण्यासाठी सांगितले. यावेळी नगरसेविका चव्हाण यांनी सांगितले की लवकरच सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी महाराज यांच्या खासदार फंडातून मंजूर करून घेऊन येथील पाण्याची समस्या दूर करू.
हा, जे आता ताईंनी सांगितलेलं आहे बोरची व्यवस्था, आम्ही सिद्धेश्वर महाराज खासदारांकडून तुमची बोर मंजूर करून घेते आणि लक्ष्मीच्या चरणी ते बोर मंजूर करण्याचं काम मी करून घेते आणि तुम्हाला बोर करून द्यायचं ग्वाही देते. आपल्याकडे कुठं जागा असलं तर सांगा तिला, मग करूया की मग. हो, चालेल चालेल, देऊ की. जेवढं जेवढं तुम्ही काय काय सांगेल तेवढं आम्ही करून देऊया. हो.
यावेळी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष संजय जाधव, स्वच्छता प्रमुख भानुदास सूर्यवंशी, सचिव हनुमंत मोतीबने, सहसचिव दत्तात्रय लालसंगी, खजिनदार धानय्या स्वामी, राजशेखर कटारे, गणपती रुपनर आदींसह पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेत सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.